रामकृष्ण हरी मंडळी, येथे 26 वर्ष झाले श्री स्वामी गगनगिरी महाराजांची दिंडी 26 वर्षापासून चालू आहे. अखंड असा सोहळा चालू आहे आणि आम्ही लागलीसी असं पंढरीला जायची, अशा प्रकारे आम्ही पंढरीला पायी दिंडी करत आहे आणि ही दिंडी पूर्णपणे व्यसनमुक्त आम्ही करत आहे. जास्तीत जास्त तरुणांनी या दिंडीसाठी सहभागी व्हावं एवढंच मी या दिंडीतर्फे बोलत आहे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय गगनगिरी. आज आपण परमपुज्य स्वामी गगनगिरी महाराज यांचा पालखी सोहळा गेले 26 वर्षापासून चालू आहे. गगनगिरी महाराज महाजलयोगी सिद्ध तपस्वी होते आणि त्यांच्या वचनातून किंवा त्यांच्या शब्दातून आपण हा दिंडी सोहळा चालू केला आहे. आपल्या दिंडीचं एकच उद्दिष्ट आहे की समाजाला एक चांगल्या प्रकारचा आदर्श द्यायचा आहे की आध्यात्मिक व्यसनमुक्त समाज व्हावा ह्यासाठी आणि एक पांडुरंगाची ओढ लागावी, पांडुरंगाच्या भेटीसाठी आपण सर्वजण जात आहोत.
परमपुज्य स्वामी गगनगिरी महाराज आषाढी पारीवाई दिंडी सोहळा कडवे बुद्रुक येथून हे समस्त वारकरी पंढरपूरच्या दिशेने हरिनामाचा जयघोष करत चाललेले आहेत आणि जाताना मात्र त्यांनी व्यसनमुक्तीचा संदेश असेल किंवा शेतकऱ्यांच्या व्यथा असतील ह्या मांडण्याचा यशस्वी प्रयोग केलेला आहे की जेणेकरून शेतकऱ्यांना न्याय मिळावा हा उद्दिष्ट ठेवून हे पंढरपूरच्या दिशेनं विठ्ठलाला साकडे घालण्यासाठी निघाले आहेत.
रामकृष्ण हरी माऊली. ही वारकरदायी संप्रदायातली आपली ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा शेकडो वर्ष चालत आहे. त्याच पद्धतीने आमची दिंडी पाटण तालुक्यातून गेले 26 वर्ष पंढरपुराकडं प्रस्थान करून पंढरपुराला भेटीसाठी जात आहे. या महाराष्ट्रातला वारसा वारकरी संप्रदायातला पिढ्यानपिढ्या चालत आहे. शेतकरी, कष्टकरी या सर्वांचा चालत आलेला वारसा आपल्या महाराष्ट्रामध्ये परंपरेनं चालू आहे. किती अडचणी येऊ द्या, यावर्षी तर आपल्या महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ पडलेला आहे, तरी शेतकरी त्याला न जुमानता या पांडुरंगाच्या वाटेनं चालत आहेत. शेतकरी आत्महत्येनं ग्रस्त आहे, पिकांचे नुकसान होत आहे, पण तरी पण त्यांनी या वाटेवरची वाट धरून आपलं पंढरपुराकडे पदक्रांत करत आहे. येणारा काळ सुखसमृद्धीचा आणि भरभराटीचा जावो, या शेतकऱ्यांना सुखसमृद्धी लाभो या विठ्ठल चरणी आम्ही सर्व शेतकरी बांधव, वारकरी बांधव, लहान थोर मंडळी सर्व या विठ्ठलाकडे साकडे घालणार आहे. यावर्षी फार मोठा दुष्काळ, ओला दुष्काळ पडलेला आहे आणि या ओला दुष्काळातून शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना कुठंतरी एक उमेद आहे. विठ्ठलाजवळ जाऊन आम्ही प्रार्थना करू की आमचं सुखसमृद्धी सर्व परिवाराला लाभो. आणि माझं एवढं मत आहे की सरकारने या गोष्टीकडं गांभीर्यानं दखल घेऊन यावेळी होणारा ओला दुष्काळ जाहीर करून या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना येणाऱ्या संकटांना सामना करण्यासाठी खतांच्या किमती असतील, तुमच्या बी बियाणे असतील, सर्व ज्या किमती आहेत थोड्याशा कमी करून शेतकऱ्यांना थोडासा दिलासा द्यावा. आणि या पांडुरंग चरणी सर्वांना मी अजून एकदा शेतकऱ्यांना सर्वांना एक विनंती करतो की सर्वांनी आपण या एकजुटीनं या पांडुरंगाच्या वाटेवरती चालून, माझी सरकारला एवढीच विनंती आहे, या सर्व कर्जबाजारी शेतकरी असतील, कष्टकरी असतील, सर्वांना मदतीचा हात देऊन त्यांचे डोळ्याचे पाणी अश्रू पुसावे. रामकृष्ण हरी.
जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय.